बाकीच्या शेतकऱ्यांचं यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे कमीत कमी एकरी पन्नास साठ क्विंटल आवरित निघालं आहे माझं कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल आवरित निघाले गेल्या दहा वर्षापासून मी ऑर्गॅनिक शेती करत असताना यूट्यूबवर सर्च करत असताना ऑर्गॅनिक खते पाहण्यासाठी इतर कंपन्याचे भरपूर व्हिडिओ पाहिले त्यांचे खतंही वापरले त्यांचे रिझल्ट पाहिजे असे मला मिळाले नाही जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे यूट्यूबवर माहिती मिळाली मी तीन वर्षपूर्वी वापरले वापरले एक एकरासाठी उत्तम रिझल्ट आले कमीत कमी दोनशे क्विंटल एकरी कांदे मिळाले व आवरेज चांगले मिळाले टिकवण क्षमता चांगली वाटली गेल्या तीन वर्षापासून मी यांच्या खतं वापरतो कांद्याची टिकवण क्षमता कलर आ, एक नंबर आहे आवरेजमध्ये कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल प्लस आवरेज आहे बाकीच्या शेतकऱ्यांचं यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे कमीत कमी एकरी पन्नास साठ क्विंटल आवरेज आहे माझं कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल आवरेज निघाले आणि टिकवण क्षमता हे कलर पाक आहे दो दो आणि दोन दिवसापूर्वी लासलवा मार्केटला कांदे विकले असतात शनिवारी पंधराशे रुपये तिथं कांदे गेले लोकल मार्केटला आणि आज ऑर्गनिक कांदे म्हणून विकले तर आज एकोणऐशे रुपये रेट मिळाला तर ऑर्गॅनिक खातं वापरल्यामुळे चार रुपये प्लस एक्स्ट्रा रेट मिळाली तर एक एक एकरासाठी मी तीन वर्षापूर्वी वापरलं त्यावेळेस माझं आवडेज पहिलं होतं शंभर ते सव्वाच क्विंटल तर त्यावेळेस त्यांचं वापरल्यानंतर मला दोनशे क्विंटल प्लस आवडेज मिळालं तर आता मी कमीत कमी मागच्या वर्षी दहा एकरसाठी वापरलेले आणि कांदे टिकून क्षमता बी चांगली आहे कांदे क्वालिटी चांगली आहे मार्केटला एक नंबर जातात रासायनिक तुलनेत कमीत कमी पन्नास टक्के खर्च कमी आहे रासायनिक जोडी जर घ्यायला गेलं अठराशेचाळीस घ्या दहा वीस घ्या कोणत्या अठरा रुपयाला एक बॅग आहे अठराशे रुपयाला हो तर असं कमीत कमी पन्नास टक्के बचत आहे आपल्या खात्यामध्ये आणि इकडं तेवढ्या याच्यामध्ये दोनच गोणा येतात बरोबर होत रिझल्ट खूप छान आहे आणि केमिकलना आपली जमीन शार्पट होत सुधारतो ना याच्यामध्ये बॅक्टरी युक्त खत असल्यामुळे जे एन के आपण फॉस्फरस फर्सफरस ते सगळं उचलण्याचं काम या बॅक्टरी करते आपल्या वीस एप्रिलला स्टोरेज केलेले तर एप्रिल जवळजवळ आता पाच महिने चार महिने होत आलेले आणि एवढे दिवस कांदे टोरे कुठल्या शेतकऱ्याचे राहत नाही बरेच शेतकरी बांधवांचे कांदे एक दोन महिन्यानंतर कांदे चाळीमध्ये सरळायला सुरुवात होते आणि कु कृष्ण भाऊ यांचे कांदे आज तुम्ही लाईव्ह चाळीवर आलेले होत आम्ही आणि असे अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत ज्यांना आम्ही खतं दिलेले आहेत तर तुम्ही पण एकदा अवश्य वापरून हो बघा धन्यवाद शेतकरी बांधव धन्यवाद